मालेगाव शहरातील महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था संचालित यां.ना जाधव विद्यालयात पात्रता नसताना कनिष्ठ लिपिक पदावर सन दोन हजार बारा साली संदीप विश्वनाथ जाधव यांची बेकायदेशीरपणे नियुक्ती केल्याप्रकरणी मालेगाव येथील अतिरिक्त मुख्य दंडाधिकारी न्यायाधीश डोकारे मॅडम यांनी दिलेल्या आदेशावरून संस्थेचे अध्यक्ष म्हणविणारे सुनील माधवराव वडगे, संस्थेचे सेक्रेटरी म्हणविणारे ॲडव्होकेट जिभाऊ अहिरे, तत्कालीन मुख्याध्यापक नंदलाल भीमाजी ताजणे व कनिष्ठ लिपिक संदीप विश्वनाथ जाधव या चौघांवर बी एन एस तीनशे अठरा चार, एकसष्ट दोन व तीन पाच कलमखाली गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती तक्रारदार सामाजिक कार्यकर्ते शेखर अशोक पाटील, राहणार शरदनगर, कलेक्टर पट्टा यांनी दिली. या मोहिमेस छावणी पोलिसांनी दुजोरा दिला. शेखर पाटील यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितले की महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष म्हणविणारे सुनील वडगे, सेक्रेटरी म्हणविणारे ॲडव्होकेट जिभाऊ अहिरे व मुख्याध्यापक यांनी दोन हजार बारा साली वर्तमानपत्रात कनिष्ठ लिपिक पदाच्या भरतीसाठी जाहिरात दिली आणि सदर जागा अनुसूचित जाती व भटक्या जमातीसाठी असतानाही त्यांनी जाधव यांची बेकायदेशीरपणे कनिष्ठ लिपिक पदासाठी भरती केली. पात्रता नसताना संदीप जाधव यांची भरती करण्यात आली, कारण संदीप जाधव दोन हजार चौदा साली दहावी तर दोन हजार अठरा साली बारावी उत्तीर्ण झाला. सन दोन हजार बारामध्ये तो दहावी पास नसतानाही सुनील वडगे यास अहिरे व मुख्याध्यापक ताजणे यांनी बेकायदेशीरपणे लिपिक पदावर नियुक्त करण्याचे पत्र देऊन शासनाची फसवणूक केली. खोट्या कागदपत्रांच्या आधारे कटकारस्थान रचून संदीप जाधव यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मिळाल्याने आपण मालेगाव येथील न्यायालयात धाव घेतली होती. त्यानुसार अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकारी न्यायाधीश डोकरे यांनी बी एन एस एस दोनशे दोनचे कलम एकशे पंच्याहत्तर तीन नुसार छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पाटील यांनी दिली. या गुन्ह्याचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांचे मार्गदर्शनाखाली चौधरी करीत आहेत. या गुन्ह्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
सर, महात्मा फुले शिक्षण संस्थेची यां.ना जाधव विद्यालयात जो बोगस अ, कर्मचारी भरती अ, झाले आहे, त्याच्याविषयी काय सांगाल, काय प्रकरण?
महात्मा फुले अ, शिक्षण संस्था संचलित यां.ना जाधव विद्यालय अ, संगमेश्वर मालेगाव या ठिकाणी दोन हजार बारामध्ये कनिष्ठ लिपिक या पदावर भरती घेण्यात आली. त्यावेळी संदीप विश्वनाथ जाधव या व्यक्तीस तो एस एस सी पास नसताना देखील दोन हजार बारामध्ये त्याला कनिष्ठ लिपिक या पदावर नियुक्ती देण्यात आलेली आहे. त्याबाबत यातील फिर्यादी शेखर अशोक पाटील यांनी माननीय न्यायालयाकडे तक्रार अर्ज केला होता. सदर अर्जावरून माननीय न्यायालयाने भारतीय नागरी सुरक्षा संहिताचे कलम एकशे पंच्याहत्तर तीन प्रमाणे आदेश पारित केले. सदर आदेशावरून छावणी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक अठ्ठ्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिताचे कलम तीनशे अठरा चार, एकसष्ट दोन, तीन पाच याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेखर अशोक पाटील यांनी सुनील माधवराव वडगे, तत्कालीन चेअरमन जिभाऊ रघुनाथ आयरे, सेक्रेटरी नंदलाल भिकाजी ताजने मुख्याध्यापक व भरती करण्यात आलेला उमेदवार संदीप विश्वनाथ जाधव यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. सदर उमेदवाराची नियुक्ती करून यांनी त्यास वेतन व फरक व इतर भत्ते देऊन शासनाची सुमारे पंचेचाळीस लाख रुपयाची फसवणूक केलेली आहे. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास चालू आहे.
भविष्यात या गुन्ह्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता?
या सदर गुन्ह्यामध्ये तपासामध्ये काही कलम वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच तपासामध्ये काही आरोपी देखील वाढण्याची शक्यता आहे.
नेमकं याना जाधवचं काय प्रकरण आहे, काय गुन्हे दाखल झाले, काय सांगाल?
याना जाधवमध्ये दोन हजार बारा बारा साली बेकायदेशीर संचालक मंडळाचे चेअरमॅन श्री सुनील माधवराव वडगे व बेकायदेशीर सेक्रेटरी रघुनाथ जिभाऊ आहिरे यांनी मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती करून शासनाची फसवणूक करून जवळजवळ शंभरशे सव्वाशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. याबाबत मी माहितीच्या अधिकारात संपूर्ण माहिती मिळवलेली आहे. आत्ताच एक लिपिक पदासाठी श्री चेअरमॅन सुनील वडगे व जिभाऊ आहिरे यांनी व माजी मुख्याध्यापक ताजने यांनी मिळून संदीप विश्वनाथ जाधव याचे कुठलीही शैक्षणिक पात्र नस पात्रता नसताना हा संस्था संस्था चालकांचा मुलगा असल्याने शासनाची फसवणूक करून याची नियुक्ती करून शा शिक्षण अधिकाऱ्याच्या पत्रात खाडाखोड करून जवळजवळ पंचेचाळीस लाखाचा शासनाची फसवणूक केलेली आहे. याबाबत मी छावणी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केलेली होती व मेहरबान कोर्टाला या संदर्भात मी दाद मागितलेली होती. कोर्टाने माझ्या प्रकरणात मला न्याय दिला व या चेअरमॅन सुनील माधवराव वडगे व सेक्रेटरी रघुनाथ जिभाऊ रघुनाथ आहिरे व ताजने मुख्याध्यापक व संदीप विश्वनाथ जाधव यांच्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत कोर्टाने आदेश केलेले आहेत आणि त्यानुसार छावणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. तसेच या शिक्षण संस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. दोन हजार बारा साली जवळजवळ वीस ते पंचवीस शिक्षकांची बोगस भरती झालेली आहे कर्मचाऱ्यांची. याबाबत देखील मी माननीय मेहरबान कोर्टाकडे दाद मागितलेली आहे आणि लवकरात लवकर मला न्याय मिळेल आणि यांनी संपूर्ण भ्रष्टाचार केलेला आहे. संचालक मंडळ व संपूर्ण कर्मचारी मुख्याध्यापक यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होतील.
मी सरळ आता याबाबत शासनाची सुमारे सव्वाशे कोटी रुपयाची फसवणूक झालेली आहे. यामुळे मी शिक्षण मंत्री साहेब दादाजी भुसे यांना विनंती करतो की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी ही मी त्यांना विनंती करतो व लवकरच मी त्यांना भेटून निवेदनही देणार आहेत या शिक्षण संस्थेत झालेल्या भ्रष्टाचारासंदर्भात. आणि मला आशा आहे की शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब हे तात्काळ चौकशी करून कारवाई करतील, याबाबत मी त्यांना विनंती करतो.